हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मी एक 5-6 दिवसापूर्वी माझे मैत्रिणीबद्दल एक व्हिडिओ बनवला होता, तिचं अंत्य कसं झालं ह्याच्याबद्दल, आणि म्हणून यंग मुलांनी कसं लक्ष द्यावं आईवडील म्हातारे झाल्यावर असं. मला बऱ्याच comments आल्या आणि ते कॉमेंट्सनी माझे डोळे उघडले. मला पण थोडंसं ज्ञानोदय झालं, म्हणून म्हटलं आपल्याला thank you म्हणावं. आणि मला त्यातनं काही काही तुमच्याकडनं शिकायला मिळालं हे मी आता सांगते. आणि जे कोणी तो व्हिडिओ बघितला नसला तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हवं ते लिंक देते. आजचं टायटल पण मी त्यातल्याची एका कॉमेंट्सचं, कॉमेंट म्हणजे तर कॉमेंट सेक्शनमध्ये म्हणून comments म्हणते मी, पण तुमचे विचार मला खूप आनंद झाले विचार बघून आणि मला पण खूप धाडस आलं. माझं काय झालं होतं, ती माझी मैत्रीण म्हणून मी फक्त तिच्याकडे बघत होते. मला वाटत होतं ती गेल्यावर तरी मुलांना यावं एवढीच अपेक्षा होती, म्हणून त्या दृष्टीनं मी मला वाटलेलं माझं एक्सप्रेस केलं. पण आत्ता मला मी दुसरी बाजू बिलकुल समजून घेतली नाही ह्याची जाणीव झाली आहे. तिची मुलं पण 50चे जवळपास आलेली तिथे आहेत, तिथल्या बायका, त्यांची तिथली परिस्थिती काय आहे. आता ट्रम्प गव्हर्मेंट आल्यावर त्यांचं काही त्यांना लगेच भारतात यायला काही कठीण वाटलं का, हे काही काही आपल्याला माहीत नाही. त्यामुळे मी त्यांचे बाजूचं काही विचार केला नाही. पण माझे कितीतरी सबस्क्रायबर्सनी अगदी बॅलन्सिंग विचार केला आणि लिहिलं, त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटला. एका दादानी तर लिहिलं, मी 73 इयर्स ओल्ड आहे, माझी दोन्ही मुलं USAमध्ये आहेत, पण मी आनंदी आहे, त्यांचं ती तिथं खुश आहेत म्हणून. त्यामुळे त्या कॉमेंट्सबद्दल जरासं म्हणजे सगळ्यांनाच आपल्याला त्यातनं मला कसं जरा करेज मिळाली, धाडस मिळालं म्हणून मी म्हणते. पण आजी भरपूर लोक असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेत नाही. एका सबस्क्रायबरनं लिहिले, मी मुलांकडून कुठलीच अपेक्षा करत नाही, त्यांनी आनंदानं जगावं हीच अपेक्षा आहे. मी काशीत जाणार आहे, कोणी कुठे राहावं हे गजानन महाराज ठरवतात. हे बघा किती सुंदर.
आणि काही जणांनी तरी लिहिलंय, मी इथे पुण्यात आहे पण आमची मुलं येऊन जाऊन करतात, वर्षात एकदा 2 वर्षांना एकदा येतात. एका मुलानं तिथलेच मुलीशी लग्न केले तरी ते येऊन जाऊन असतात, त्यामुळे आम्ही खुश आहोत. आणि काही लोकांनी लिहिले, आता आम्ही दोघं आहोत तोपर्यंत एकमेकांना राहतो आणि कोणी गेल्यावर आम्ही ओल्ड एज होम बघणार आणि जाणार, आपण मुलांवर अवलंबून राहणार नाही. आणि एका ताई वाटते ते तरी लिहिले आहे, ही सत्य परिस्थिती आहे, माझे मुलाला अमेरिकेत ऑफर येऊन सुद्धा तो गेला नाही, कारण दोन्ही मुलांना आई वडिलांची सेवा करायची आहे, ते आमची खूप काळजी घेतात. म्हणजे मला काय म्हणायचं, सगळी मुलं सारखी नसतात, तसंच आपण पण एक शिकून घ्यायला पाहिजे ह्याच्या पुढे. आपण खूप त्यांच्यावर अवलंबून राहता कामा नये. नो डाऊट आपण त्यांचं केले सगळं तर आपलं कर्तव्य होतं, आपण कर्तव्याला कुठेही कमी पडलो नाही, आपण आपलं कर्तव्य व्यवस्थित केलेलं आहे. मला आज जरासं तुमचं सगळ्यांचं ऐकून खूप खूप अशी शक्ती आलेली आहे. म्हणजे माझी विचारसरणी, मी फक्त माझ्या मैत्रिणीकडे बघत होते आणि तिनं काय सोसलं हे मी बघत होते. गेले 4-5 वर्षात तिचे मिस्टरांना हे काही पॅरालिसिसचा सौम्य अटॅक आल्यानंतर ती घर सोडून कुठेही एक रात्रसुद्धा गेली नव्हती. कुठलाही लग्न नाही, फंक्शन नाही, काही नाही. इथल्या इथे गावात आम्ही काही तास 2 तास भेटायचो असलो, गेट टुगेदर वगैरे काही वाढदिवस कोणाचा काही, ती मोलकरणीला बसून यायची. त्यामुळे माझा फक्त तिच्याकडे विचार होता, त्यामुळे माझं बहुतेक थिंकिंग तसं झालं असावं. पण तुम्ही सगळ्यांनी माझे डोळे उघडलेत. आपण म्हणजे ज्या मुलांचे आईवडील नाही, आपण फक्त आपलं बघतो, त्यांची तिथे परिस्थिती काय आहे, पैसे मिळत असतील पण बाकी परिस्थिती पण असतेच की. आणि एकदा येऊन गेलं की चालेल का, पुढचाही विचार करायला पाहिजे ना. त्यामुळे त्यांना येता आलं नसेल आणि आली नाही म्हणून काही, किंवा आली तरी काही फार फरक पडला असता का.
गेलेला माणूस काही जिवंत झाला नसता. आणि एक सबस्क्रायबरनं लिहिलंय, आम्ही सगळं सोडून ऑस्ट्रेलियातनं इथे आलो, पण इथे आल्यावर इथले लोकांना काही किंमत नाहीये, आम्ही चूक केली असं आम्हाला पश्चात्ताप वाटतोय, असंही लिहिले. त्यामुळे दोन्ही बाजू आपण विचार करायला पाहिजे. कुठे असली तरी आपली मुलं सुखात राहू देत आणि आपण आपलं व्यवस्थित आरोग्य म्हणा, फायनान्शियल कंडिशन्स म्हणा, इमोशनल म्हणा, व्यवस्थित आपण ठेवून घ्यायला पाहिजे. आणि एका ताईंना पण मला उत्तर द्यायचं आहे. त्या ताई म्हणतात, मुलांची लग्न झाल्यावर, इथे काही लोकांनी लिहिले इंडियात पण काही परिस्थिती वेगळी नाही, अमेरिकेत केले तरच असं होतंय असं नाहीये. त्या ताई म्हणतात, त्यांना मुलांनी दोन्ही सुना आल्यावर शेतावर नेऊन ठेवले आणि तू बघ आणि तुझं तू राहा म्हणतात. येऊन भेटायचं तर सोडाच, साधा फोनसुद्धा करत नाहीत असं लिहिलेलं आहे. मला या ताईंना एवढंच सांगायचं आहे. आता बघा, तुम्ही हे सगळे comments वाचा, हे तुम्हाला कळेल किती लोक स्ट्रॉंग आहेत. आपणही स्ट्रॉंग व्हायचं. उलट तुम्ही लकी आहात म्हणते मी, का शेतावर राहता, त्यामुळे तुम्हाला उत्तम हवा, उत्तम पाणी मिळते. आणि अजूनही गावाकडे कसं परिस्थिती एकमेकांना विचारतात. सिटीमध्ये आपल्याला पलीकडच्या फ्लॅटमध्ये कोण असतो माहीत नाहीये, पण गावाकडे असं नाहीये. सगळे येतात, संध्याकाळी भेटतात एकमेकांना. कोणाला बरं नाही म्हटलं की 10 घरात ना जेवणाची ताटं येतात. अशी अजूनही खेडेगावातली परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही अगदी आनंदी राहा, तुमचे जरा स्ट्रेंथ निर्माण करा. तुम्ही वय वगैरे काही लिहिलेलं नाही, तुम्हाला करायला येत नसलं तर सगळं तयार एक ते आणा किंवा बाई लावा, काही करा, पण आनंदी राहावा आणि स्वतःला मी सुखी आहे म्हणा. आणि एक सांगते, पैसा सगळा देऊन टाकू नका, तुमचा तुमच्याकडे असू देत. तुम्हाला स्वतःवर खर्च करायला कुठेही मागे पुढे बघू नका. काही विकत आणायचं असलं, हल्ली कसं ऑनलाईन मिळते. आणि आपण सगळे सिनियर सिटीजनांनी, मला हे पण एक सांगायचं आहे, आपण ऑनलाईन कुठली गोष्ट कशी मागवायची तर हे जरा शिकून घ्यायला पाहिजे. म्हणजे घरात बसून आपण बरेच व्यवहार करू शकतो आणि हे काही अवघड पण नाही आहे.
त्यामुळे तर तुम्ही करा, तुम्ही मनानं बिलकुल खचून जाऊ नका. आम्ही सगळे तुमचे जवळ आहोत म्हणून समजा, किंवा तुम्ही कुठे आहात काही कळवला तरी जे कोणाला शक्य आहे तेथले आम्ही सुद्धा तुम्हाला येऊन अधूनमधून भेटत जाऊ. मनानं तुम्ही स्ट्रॉंग व्हा. मुलं ओके, त्यांचं ते आहेत ना, तुम्ही कुठेही तुमचे ह्याला कमी पडलेलं नाही. स्वतःला तुम्ही लक्की माना. तुम्हाला शेत आहे, ते शेतावर तुम्हाला शुद्ध हवा, पाणी सगळं मिळते आणि गावाकडची माणसंसुद्धा खूप खूप प्रेमळ असतात. त्यामुळे तुम्ही स्वतःकडे बघा आणि आनंदानं राहावा. मला खूप आनंद वाटला तुमचे सगळ्यांचे comments वाचून आणि त्यामुळे एवढं मला सांगायचं आहे, आपण सगळे खूप स्ट्रॉंग व्हायचं आहे आणि स्ट्रॉंग व्हायला काय आपण करूया ह्याच्याबद्दलही मी लवकरच एखाद व्हिडिओ बनवीन. का म्हणजे आज मी बोलायला गेला की आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, हां, म्हणून त्यामुळे परत एकदा आपले सर्वांना thank you. Gautam बुद्धाला कसं ज्ञानोदय झालं तसं मलाही तुम्ही सगळे ज्ञानोदय करून दिलात. नो डाऊट, मला माझा मुलगा, सून, नात सगळे आम्ही एकत्र राहतो, तरी कोणालाही दुसऱ्याला मी कॉन्फिडन्स देताना मी स्वतः कॉन्फिडंट असायला पाहिजे ना. मी माझे इमोशन्समधनं बाहेर पडायला पाहिजे का नाही? आणि दोन्ही बाजूंना आपण विचार करायला पाहिजे. मुलांचेही तिथे असले तरी त्यांचेही काही प्रॉब्लेम्स असू शकतील, हेही आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि आता सगळ्यांनी आपण एकच करायचं, आपण आनंदानं राहायचं, इंडिपेंडेंट राहायचं, कोणालाही दोष द्यायचा नाही. अच्छा, have a good day. Thank you again.